Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा न्यायालय लिपिक आणि शिपाईसाठी महत्त्वाच्या प्रश्नोत्तरांची आपण सिरीज चालू केलेली आहे. त्यामधला हा तिसरा व्हिडिओ आहे. ह्याआधी आपण दोन व्हिडिओज TCS पॅटर्ननुसार बनवलेले होते आणि त्याच्या आधी कोर्टच्या पॅटर्ननुसार आपण प्रश्नोत्तरे पाहिलेली आहेत. आपण दोन्ही पद्धतीने प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. तसेच मिळालेल्या नवीन माहितीनुसार लवकरच आपल्या कोर्टाचे परीक्षेचे टाईमटेबल येतील असे कळाले आहे. जर अधिकृत माहिती आपल्याला मिळाली तर आपण नक्कीच टेलिग्राम चॅनलवर त्यासंबंधी माहिती देऊ. आजचा हा आपला तिसरा व्हिडिओ आहे. सर्वांनी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पन्हाळा किल्ला महाराष्ट्रात सह्याद्री पर्वतरांगामध्ये आहे. तसेच दुसरा पन्हाळ्याचा किल्ला महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या शिलाहार शासकांनी बांधला. उत्तर आहे 1 आणि 2 दोन्ही विधाने बरोबर आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 2, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार 2011मध्ये महाराष्ट्रातील एकूण पुरुष लोकसंख्या डॅश डॅश आहे. उत्तर आहे 5.82 कोटी. ओग्गू एक डॅश डॅश आहे. ह्या ठिकाणी उत्तर तालवाद्य दिलेले आहे, पण याचे उत्तर वेणुवाद्य असे आहे. तुम्ही गुगलवर या प्रश्नाची खात्री करा. तसेच हेच उत्तर बरोबर असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सुद्धा आम्हाला सांगा. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला नाही? या ऑप्शनमधील हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 5, सोडियम हायड्रॉक्साईड डॅश डॅश नावाने ओळखले जाते. उत्तर आहे कॉस्टिक सोडा. प्रश्न क्रमांक 6, प्रणती नायक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे मल्लविद्या. खालीलपैकी कोणी देवदासी प्रथेविरोधात परिषदेचे आयोजन केले होते? उत्तर आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. प्रश्न क्रमांक 8वा, राष्ट्रीय युवा धोरण 2014च्या नुसार एखाद्या व्यक्तीची वयोमर्यादा किती असल्यास त्याला युवा म्हणता येईल? उत्तर आहे 15 ते 29 वर्षे.
प्रश्न क्रमांक 9. केंद्रीय अर्थसंकल्प 2021-22 नुसार PLI किती क्षेत्रामध्ये मॅन्युफॅक्चरिंग ग्लोबल चॅम्पियन बनवण्यासाठी लॉन्च केले गेले आहे? उत्तर आहे 13. बाबर कोणत्या वर्षी फरगानाच्या गादीवर बसला? तर आहे 1494. भारतातील आर्द्र समशीतोष्ण प्रकारच्या जंगलांची उंची डॅश डॅशच्या दरम्यान असते. तर आहे 1000 ते 2000 मीटर. प्रश्न क्रमांक 12. शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादूर यांना औरंगजेबाने कोणत्या वर्षी तुरुंगात टाकले आणि त्यांचा शिरच्छेद केला? तर आहे 1675मध्ये. पुढील प्रश्न, दोन बिंदू प्रभारांच्या मधील आकर्षण बलाचे किंवा प्रतिकर्षण परिमाण हे दोन प्रभारांच्या राशींच्या गुणाकाराशी समानुपाती आणि त्यांच्यामधील अंतरांच्या वर्गाच्या व्यस्तानुपाती असते, असा नियम कोणी शोधून काढला? तर आहे चार्ल्स ऑगस्टिन डी कुलम. प्रश्न क्रमांक 14. UNDP मानव विकास अहवाल 2018नुसार भारताचे संयुक्त मानव विकास निर्देशांक HDI मूल्य इतके आहे. तर आहे 0.640. प्रश्न क्रमांक 15. महाराष्ट्राच्या 2019-20च्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार अर्थसंकल्पीय तूट 267 कोटी रुपये राहण्याचा अंदाज आहे. विधान नंबर 2, महाराष्ट्राच्या 2019-20च्या अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकानुसार 2019-20च्या वार्षिक योजनेसाठी उद्योग आणि खनिज क्षेत्रासाठी 2019-20च्या दरम्यान प्रस्तावित निधी सर्वाधिक आहे. ह्यामध्ये बरोबर विधान हे केवळ 1 नंबरचे आहे. प्रश्न क्रमांक 16. महाराष्ट्राचा खालीलपैकी कोणता जिल्हा मुंबई महानगर प्रदेश MMR अंतर्गत येत नाही? तर आहे सिंधुदुर्ग. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभापतींच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? विधानसभेचे कामकाज सभापतींच्या देखरेखीखाली आणि मार्गदर्शनाखाली चालते. विधान क्रमांक 2, सभापतींची निवड आणि नियुक्ती महाराष्ट्राच्या राज्यपालांकडून होते. ह्यामध्ये केवळ 1 नंबरचेच विधान बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोण चपटे कृमी म्हणूनही ओळखले जातात? उत्तर आहे पृथुकृमी संघ. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कोण भारतातील मायक्रो फायनान्स संस्थांचे नियामक आहे? तर आहे RBI. Narmada नदीची लांबी 1312 किलोमीटर आहे. त्यापैकी डॅश डॅश महाराष्ट्रातून वाहते. उत्तर आहे 77.5. ॲल्युमिनियम सिलिकेटन समृद्ध असलेल्या विविध प्रकारच्या खडकांच्या विघटनाने खालीलपैकी कशाचा साठा तयार होतो? तर आहे बॉक्साईट. प्रश्न क्रमांक 22, खालीलपैकी कोण मराठी पुस्तक छावाचे लेखक आहेत? तर आहे शिवाजी सावंत. पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर आहे विश्वास पाटील. पायाभूत सुविधांच्या संदर्भात खालीलपैकी SPVचे पूर्ण स्वरूप कोणते? तर आहे स्पेशल पर्पज व्हेकल. प्रश्न क्रमांक 25, 2019च्या 67व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये खालीलपैकी कोणत्या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून घोषित करण्यात आला? तर आहे बोर्डो. राष्ट्रकूट राजवंशांच्या खालीलपैकी कोणत्या शासकाने कैलास मंदिर कोरले? उत्तर आहे कृष्णराज पहिला. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका डॅश डॅश येथे स्थापन झाली. तर आहे मुंबई. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेची संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाकडून घेण्यात आली होती? तर आहे USA. Vakataka राजवंशाच्या प्रवरसेन दुसरा याने डॅश डॅशची रचना केली. तर आहे सेतुबंध. प्रश्न क्रमांक 30, भाऊराव कृष्णाजी गायकवाड यांच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ते लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य होते. त्यांना 1968मध्ये पद्मश्री देऊन गौरवण्यात आले होते. वरील दोन्ही विधाने बरोबर आहेत. खालीलपैकी कोणाला पेरियार म्हणूनही ओळखले जात असे? तर आहे EV Ramaswamy Naicker.
प्रश्न क्रमांक 32. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात कमी आहे? तर आहे सांगली. महाराष्ट्रात 31 मार्च 2020पर्यंत नवीनीकरणयोग्य ऊर्जेच्या स्थापित क्षमतेत खालीलपैकी कशाचा सर्वाधिक वाटा आहे? तर आहे पवन. जयंत नारळीकर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? उत्तर आहे विज्ञान. प्रश्न क्रमांक 35. महाराष्ट्र सरकारच्या आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेची खालीलपैकी कोणती उद्दिष्टे आहेत? आदिवासींसाठी विविध प्रशिक्षण सत्रे आयोजित करणे, तसेच आदिवासींचे जीवन आणि त्यांच्या विकासाशी संबंधित विषयांवर संशोधन करणे. वरील दोन्ही उद्दिष्टे बरोबर आहेत. SIDBIची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर आहे 1990. महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्हा हा अमरावती विभागाचा मध्य भाग आहे आणि तो पूर्वीचा ब्रिटिश राज बेरार प्रांत होता. तर आहे अकोला. महाराष्ट्र राज्यात खालीलपैकी कोणत्या विभागात सार्वजनिक क्षेत्रातील जैवतंत्रज्ञान पार्क आहे? तर आहे MIDC Jalna तसेच MIDC Hinjawadi. वरील दोन्ही विधाने बरोबर आहेत. खालीलपैकी कोणते वर्ष कर्नाटक संगीताच्या त्रिमूर्तीच्या काळातील आहे? तर आहे इसवी सन 1750 ते 1850. पन्हाळे काजी लेणी महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्ह्यात स्थित आहेत. तर आहे रत्नागिरी. 15 जानेवारी 2021 रोजी भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने प्रधानमंत्री कौशल विकास योजना 3.0 सुरू केली? तर आहे कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय. ऋग्वेदात किती सूक्ते आहेत? तर आहे 1028. 1857च्या उठावात अहमदनगरमधून खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? तर आहे भागोजी नाईक. प्रश्न क्रमांक 44. महाराष्ट्रात 31 मार्च 2020पर्यंत सुमारे डॅश डॅश लाख सहकारी संस्था होत्या. उत्तर आहे 2.13 लाख.
प्रश्न क्रमांक 45, खालीलपैकी कोण रामायण नु पत्रलेखन या पुस्तकाचे लेखक आहेत? उत्तर आहे श्री चंद्रशेखर विजयजी महाराज. महाराष्ट्र सरकारने 2018-19मध्ये सुरू केलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचे खालीलपैकी कोणते मुख्य उद्दिष्ट आहे? कृषी पंपासाठी दिवसा विजेची उपलब्धता तसेच प्रदूषण कमी करण्यासाठी डिझेल पंप बदलणे. वरील दोन्ही उद्दिष्टे बरोबर आहेत. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जातींच्या लोकसंख्येचे प्रमाण कमी आहे? तर आहे नंदुरबार. छाऊ नृत्य हे कोणत्या राज्याचे नृत्य नाही? उत्तर आहे छत्तीसगड. खालीलपैकी कोणती धरण नदी जोडी बरोबर आहे? उजनी धरण भीमा नदी, वीर धरण नीरा नदी. दोन्ही धरणे बरोबर आहेत. खालीलपैकी कोणत्या वर्षी शिवसेनेची स्थापना झाली? उत्तर आहे 1966. अशा प्रकारे आपण आज 50 प्रश्न घेतलेले आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन प्रश्नोत्तरेसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर टेलिग्रामवर लहान लिपीत Steno Maharashtra असे सर्च करा, तुम्हाला आमचा चॅनल दिसेल आणि तो जॉईन करून घ्या. धन्यवाद.